नमस्कार, मी लीना छाजेड. आपण पाहतात ABN express news. अखेर संभाजीनगर येथील जात पडताळणी विभागाने खिल्लारे कुटुंबीयांचे बोगस 6 सर्टिफिकेट रद्द केले. धनगर आरक्षणाचा मार्ग मोकळा. सरकारने तात्काळ आरक्षणाची अंमलबजावणी करावी, असे धनगर आरक्षणाचे उपोषणकर्ते माऊली हळणवर काय म्हणतात पहा.
आज छत्रपती संभाजीनगर येथील विभागीय जात पडताळणी विभागामध्ये बोगस खिलारे कुटुंबियांना काढलेले 6 सर्टिफिकेट रद्द केल्याचा आदेश दिलेला आहे. गेल्या अनेक वर्षाची धनगर समाजाची लढाई आज आम्ही जिंकलेली आहे. पंढरपूरचे आंदोलन असेल व इतर राज्यातील सर्व उपोषणकर्ते ज्यांनी ज्यांनी या लढाईमध्ये योगदान दिलं त्यांचा सर्वांचा हा विजय आहे. विशेष करून पंढरपूरमध्ये आम्ही 6 उपोषणकर्त्यांनी जे जीवाची बाजी लावली व आमचं उपोषण सक्सेस व्हावं म्हणून सोलापूर जिल्हा किंवा महाराष्ट्रातून पंढरपूर शहरातील तालुक्यातील सर्व माझ्या बांधवांनी अहोरात्र त्या ठिकाणी झटून आंदोलनामध्ये योगदान दिलं, त्यांचा हा विजय असून मी महाराष्ट्र सरकारला आपल्या माध्यमातून विनंती करतोय की आता राज्यामध्ये धनगर अस्तित्वात राहिलेला नाही, जे बोगस सर्टिफिकेट रद्द झालेले आहेत, आपण तात्काळ धनगर समाजाला धनगर आरक्षणाची अंमलबजावणीचा GR काढावा आणि या धनगर समाजावरती गेल्या अनेक दिवसापासून झालेला अन्याय दूर करावा.